मंडळी, रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहात Jay Bharat News. आणि आजच्या भागामध्ये आपण एक आध्यात्मिक आणि यात्रेची माहिती पाहणार आहोत. काल आपण श्री बिसल सिद्धेश्वर देवाच्या यात्रेसंदर्भात पाहिलं आणि बिसल सिद्धेश्वर यांना जोडूनच आणखीन एक जतचं ग्रामदैवत आहे, ते म्हणजे गवी सिद्धेश्वर. तर बिसल सिद्धेश्वरांचा आणि गवी सिद्धेश्वरांचं खूप गहन असं नातं आहे. सिद्धेश्वर परंपरातले हे दोन्ही देव आहेत आणि महान तपस्वी या तपोभूमीमध्ये, या जतच्या भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत. जे लोक बिसल सिद्धेश्वरला जातात दर्शनासाठी, ते पुन्हा गवी सिद्धेश्वरला दर्शनासाठी जातात आणि यात्रा ही जोडून असते. बिसल सिद्धेश्वरची यात्रा ज्या दिवशी संपन्न होते, तिथून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गवी सिद्धेश्वर यांची यात्रा आहे. जसं बिसल सिद्धेश्वर म्हणजे उन्हात असणाऱ्या सिद्धेश्वर देवाचं मंदिर म्हणून त्याला बिसल सिद्धेश्वर म्हणतात, तर गवी सिद्धेश्वर म्हणजे गुफेमध्ये असणारा सिद्धेश्वर असं त्याचं नाव आहे. तर हा पण कन्नड शब्द आहे गवी सिद्धेश्वर. आणि गवी सिद्धेश्वराचं मंदिर हे रामपूर हद्दीमध्ये आहे. आपल्या घाटगेवाडी रस्त्यानं गेल्यानंतर अतिशय बिकट रस्ता आहे, रस्त्याकडं कुणी लक्ष दिलेलं नाही. अतिशय अशा दुर्गम भागातनं दऱ्याखोऱ्यामध्ये असलेला हा देव आहे. गविसिद्धेश्वर हे देहरूपानं जेव्हा या भूमीमध्ये राहत होते, तर त्यांचं डफळापूर आणि जत येथील ब्राह्मणपुरीमध्ये वास्तव्य असायचं. आणि जेव्हा ते या परिसरात असायचे, त्यावेळी ध्यानधारणा आणि साधना करण्यासाठी अशा दुर्गम भागामध्ये, जिथं कुठेही लोकवस्ती नाही, कोणताही तिथं डिस्टर्ब होणार नाही, अशा ठिकाणी त्या गुफेमध्ये जाऊन ते साधना करायची. आज ज्या गुफेमध्ये ते साधना करत होती ती गुफा म्हणजे आज त्यांचं एक छोटंसं मंदिर आहे. बाजूला शेड बांधलेलं आहे आणि दरवर्षी जतमधली काही व्यापारी मंडळी आणि गविसिद्धेश्वर यांची भक्त असणारी मंडळी हे सगळे पुढाकार घेऊन या ठिकाणी यात्रा भरवत असतात. नुकतीच बिससिद्धेश्वरच्या यात्रेच्या नंतर तिसऱ्या दिवशी बरोबर गविसिद्धेश्वर यांची यात्रा झाली आणि पहाटेपासून अनेक विधी, धार्मिक विधी, पूजा, अभिषेक वगैरे असे अनेक विधी होते आणि ते झाल्यानंतर दिवसभर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं आणि या महाप्रसाद घेण्यासाठी आणि दर्शनासाठी अक्षरशः या ठिकाणी रांग लागते. एवढा दुर्गम रस्ता, कठीण रस्ता असतानाही त्या ठिकाणी लोक जातात दर्शनासाठी. विशेषतः जतमधली व्यापारी मंडळी ही सर्व त्यांनी यासाठी पुढाकार घेतलेला असतो आणि चांगल्या मोठ्या प्रमाणात यात्रा भरवली जाते. तर गविसिद्धेश्वर महाराजांचं संदर्भातली जी नेमकी जी माहिती आहे, तर ती आपले त्यांच्याशी संबंधित असलेले आणि सुरुवातीपासून त्यांच्या पिढ्यानपिढ्या ज्यांच्या सेवेमध्ये आहेत असे ते हिरेमठ कुटुंबातील हिरेमठ साहेब यांनी या संदर्भात दिलेली माहिती पाहू.
आणि जतमध्ये असे तीन ठिकाणी असं त्यांचं सानिध्य होतं. तिथे ते जत इथं मुक्कामला येत होते, योग पुरुष होते. आणि ते जतमध्ये आमच्या घरी, म्हणजे आमच्या ते गुरुलिंगेश्वर मठ आहे, तिथे ते जेवायला येत होते. आणि डफळापूरमध्ये त्यांचं रोज म्हणजे तिथं नित्य पूजा वगैरे करत होते. असे तीन ठिकाणी त्यांचं रोजचा नित्यक्रम होता तो. म्हणजे असे योगी पुरुष होऊन गेले. त्या म्हणजे आपल्या जतच्या पंचक्रोशात त्यांचा फार मोठा श्रद्धा आहे. ते सर्व समाजाचे सर्व बंधू हे वर्ग यांची त्यांच्यावर श्रद्धा असल्यामुळे श्रावणात महिनाभर नित्यनियमाने इथं अभिषेक होतो व सकाळी महाप्रसाद असं आयोजन केलं जातं आणि शेवट अमावस्येनंतर इथं असं यात्रा मोठ्या प्रमाणात यात्रा भरली जाते. या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने लोक येऊन श्रद्धेने व भक्तीने महाप्रसाद व हे करून श्रद्धेने यात्रेची समाप्ती होते. आणि नित्यनियमाने हे रोज इथं जतमधून कोणतरी येऊन नित्यनियमाने इथं पूजा करत असतो. आणि हा एक श्रद्धेचा विषय आहे आपल्या जतच्या भागामध्ये. तरी सर्व पंचक्रोशातील लोकांची ह्या देवस्थानावर फार मोठी श्रद्धा आहे.
माझं नाव दीपक हत्ती. ह्या रामपूर ह्या साथीमध्ये हे गविसिद्धेश्वर हा देवस्थान आहे. तर या ठिकाणी बरेचसे दर सोमवारी आणि प्रत्येक दिवशी इथं भक्तगण येत असतात आणि श्रावण महिन्यामध्ये रोज एक हजारो भक्त इथे येत असतात आणि आज समाप्तीला इथे यात्रा असते आणि ह्या यात्रेच्या निमित्तामध्ये कमीत कमी एक 10,000 इथं भक्त प्रसादासाठी आणि दर्शनासाठी इथे येत असतात. तर ह्या ठिकाणी येण्या लोकांना येण्या जाण्यासाठी रस्त्याची फार मोठी गैरसोय आहे. तर आम्ही सगळ्या इथं प्रांत ऑफिसला, सुद्धा कलेक्टर ऑफिसला सगळीकडे निवेदन देऊन पण झालेलं आहे, तरी पण हा रस्त्याचं काम होत नाही आहे. तर कुठलेही पुढारी असतील किंवा शासकीय असतील, यांनी ह्या रस्त्याकडे लक्ष घालून लवकरात लवकर हे रस्ता करून भाविकांना आणि भक्त लोकांना मार्ग व्यवस्थित करून द्यावे, ही सगळ्या भक्तांतर्फे ही आमची मागणी आहे.